आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या रायझिंग राजस्थान ग्लोबल इन्व्हेस्टमेंट समिटचं उद्घाटन. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात देशात सुमारे 24,000 कोटी रुपये परदेशी गुंतवणूक. MAHARASHTRA विधानसभेच्या अध्यक्षपदी आमदार राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड होणार. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात आतापर्यंत 280 सदस्यांचा शपथविधी, विरोधकांचा शपथविधीवरचा बहिष्कार मागे. आणि 19 वर्षांखालच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा 59 धावांनी पराभव करून बांगलादेशानं पटकावलं विजेतेपद. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या राजस्थानमध्ये जयपूर इथं आयोजित rising Rajasthan global investment summit अर्थात गुंतवणूक शिखर परिषदेचं उद्घाटन होणार आहे. उद्घाटनानंतर प्रधानमंत्री या शिखर परिषदेला संबोधितही करतील. राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्यासह केंद्र आणि राज्य सरकारचे अनेक मंत्री देखील या कार्यक्रमाला उपस्थित असतील. ही शिखर परिषद 3 दिवस चालेल. उद्योग आणि व्यापार क्षेत्राचे 5,000पेक्षा जास्त प्रतिनिधी, राजकीय दूत आणि गुंतवणूकदार या परिषदेत सहभागी होतील. परिषदेत सहभागी होणाऱ्यांमध्ये विविध 32 देशांचे प्रतिनिधी असून त्यापैकी 17 देश या परिषदेचे भागीदार देश आहेत. या शिखर परिषदेला सुरुवात होण्याआधीच गुंतवणुकीशी संबंधित सुमारे 30 लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करारही केले गेले आहेत. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुमारे 24,000 कोटी रुपये परदेशी गुंतवणूक देशात आली आहे. गेले 2 महिने परदेशी गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक काढून घेतली होती. मात्र त्याआधी सप्टेंबर 2024मध्ये परदेशी गुंतवणुकीचा त्याआधीच्या 9 महिन्यातला उच्चांक गाठला गेला होता. या वर्षभरात आतापर्यंत परदेशी गुंतवणूकदारांनी 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक डिबेंचर स्वरूपात केली आहे. सीमा सुरक्षा दल गेली 6 दशकं देशाच्या सीमा सुरक्षेला मजबूती देण्याचं महत्त्वाचं काम करत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. ते आज जोधपूरमध्ये सीमा सुरक्षा दलाच्या 60व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. सीमा सुरक्षा दलाच्या योगदानाशिवाय देशासमोरच्या सुरक्षा आव्हानांना सामोरं जाणं अशक्य असल्याचं ते म्हणाले. जोधपूरमधल्या सीमा सुरक्षा दलाच्या राजस्थान फ्रंटियर हेडक्वार्टरमध्ये पहिल्यांदाच संचलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. संचलनात स्वदेशी हेलिकॉप्टर ध्रुव आणि MI-17 देखील सहभागी झाली आहेत. यासोबतच श्वान पथकही या कार्यक्रमात सहभागी झालं असून या कार्यक्रमात 7 सैनिकांना शौर्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचा आकाशवाणी वृत्तांत आज रात्री 8 वाजता प्रसारित झाला. आकाशवाणी MUMBAI केंद्रावरून रोज रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र आता आपण ऐकत आहात.
भगवद्गीता हा ग्रंथ पूर्ण जगाला मार्गदर्शक ठरत असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलंय. हरियाणात कुरुक्षेत्र इथं गीताज्ञान संस्थेनं आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाला ते संबोधित करत होते. गेल्या 10 वर्षात भारतानं अभूतपूर्व प्रगती केली असून विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अर्जुनाचा निर्धार अंगी बाणवला पाहिजे, असं ते म्हणाले. येत्या काळात भारताच्या ऊर्जा सुरक्षेच्या दृष्टीनं आखाती तसंच भूमध्य प्रदेशाची भूमिका महत्त्वाची असेल, असं परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर यांनी म्हटलंय. ते बहरीन इथं झालेल्या मनामा डायलॉगला संबोधित करत होते. हरित हायड्रोजन आणि हरित अमोनियासारख्या उदयोन्मुख क्षेत्रांमध्ये आखाती तसंच भूमध्य प्रदेशांची भूमिका महत्त्वाची असेल, असं ते म्हणाले. यावेळी जयशंकर यांनी पश्चिम आशियाई प्रदेशाबाबतच्या भारताच्या सर्वसमावेशक धोरणाबाबत आपल्या संबोधनातून सांगितलं. तसंच भारताच्या आर्थिक आणि सामरिक हितसंबंधांसाठी या क्षेत्राचं महत्त्व अधोरेखित केलं. आखाती आणि भूमध्य प्रदेशात स्थायिक झालेले भारतीय भारत आणि पश्चिम आशियाई देशांना जोडणारा दुवा आहे. ते द्विपक्षीय संबंध आणि आर्थिक विकासात महत्त्वाचं योगदान देत आले आहेत, असं जयशंकर यांनी यावेळी नमूद केलं. सिरियातील दमास्कस इथलं भारतीय दूतावास अजूनही कार्यरत असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. दमास्कस इथलं भारताचं दूतावास तिथल्या सर्व भारतीय नागरिकांच्या मदतीसाठी उपलब्ध आहे. ते भारतीय नागरिकांच्या संपर्कात असून सर्व नागरिक सुरक्षित आहेत, असंही परराष्ट्र मंत्रालयानं कळवलं आहे. बांगलादेशाच्या भारताबरोबरच्या व्यापारात आलेल्या मंदीवर लवकरच तोडगा निघण्याची शक्यता असल्याचं बांगलादेशाचे परराष्ट्र व्यवहार सल्लागार मोहम्मद तौहीद हुसेन यांनी म्हटलंय, अशी बातमी स्थानिक वृत्तसंस्थेनं दिली. व्यापार मंदीची समस्या सौहार्दपूर्णतेनं सोडवली जाईल, असंही हुसेन यांनी सांगितलं. दोन्ही देशांदरम्यानच्या व्यापारात गेल्या 2-3 महिन्यात बरीच घट झाली. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री उद्या बांगलादेशात येणार असून त्यांच्याबरोबर द्विपक्षीय व्यापार आणि परस्पर चिंतेच्या विषयांवर चर्चा होण्याची शक्यता असल्याचं हुसेन यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी तात्पुरते अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी 106 नवनिर्वाचित आमदारांना विधानसभा सदस्यत्वाची शपथ दिली. काल 173 नवनिर्वाचित आमदारांनी शपथ घेतली होती. महाविकास आघाडीच्या नवनिर्वाचित आमदारांनी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राच्या वापराला निषेध म्हणून काल शपथ घ्यायला नकार दिला होता. आज अधिवेशनाचं कामकाज सुरू होण्याआधी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली. त्यात बहिष्कार मागे घेऊन सदस्यत्वाची शपथ घ्यायचा निर्णय झाला. शपथविधीनंतर सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. दरम्यान सत्ताधारी महायुतीच्या सदस्यांनी आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली आणि यंत्रांचा विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीचा निषेध केला. निवडणुकीतल्या अपयशाचं खापर मतदान यंत्रावर फोडण्याची विरोधकांची कृती लोकशाहीला अपायकारक असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. राज्य विधानसभेच्या अध्यक्षपदावर आमदार राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड होण्याचा मार्ग मोकळा झालाय. आज दुपारी नार्वेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. विधानसभा अध्यक्षपदासाठी आज दुपारी 12 वाजेपर्यंत अर्ज दाखल करायची मुदत होती. मात्र अन्य कोणाचाही अर्ज दाखल झाला नाही.
मतपत्रिकेवर मतदान घेण्यावरून चर्चेत आलेल्या सोलापूर जिल्ह्यातल्या मारकडवाडी गावाला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आज भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. लोकशाही टिकवण्यासाठी ईव्हीएम मशीन नको ही चळवळ अधिक तीव्र करायची गरज आहे, असं ते म्हणाले. मारकडवाडी इथल्या ईव्हीएम यंत्रात बिघाड झालेला असू शकतो, मात्र सर्वच ईव्हीएम खराब आहेत असा याचा अर्थ होत नाही. गावकऱ्यांच्या यासंदर्भातल्या शंका निवडणूक आयोगानं दूर करायला हव्यात, असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज नाशिकमध्ये व्यक्त केलं. विरोधकांना कमी मतं का मिळाली याबद्दल त्यांनी आत्मपरीक्षण करावं, याचं खापर ईव्हीएमवर फोडू नये, असंही ते म्हणाले. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं होणाऱ्या महाकुंभ मेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 13 डिसेंबर रोजी प्रयागराजला भेट देणार आहेत. त्यादृष्टीनं तसंच कुंभमेळ्याच्या तयारीच्या दृष्टीनं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज विविध कामांचा आढावा घेतला. कुंभमेळ्याच्या दृष्टीनं सुमारे 5,000 कोटी रुपये खर्चाची विविध विकास कामं केली जात आहेत. संरक्षणमंत्री राजनाथ सिंह आज रशियाच्या 3 दिवसांच्या दौऱ्यासाठी रवाना झाले. आपल्या रशिया भेटीत राजनाथ सिंह येत्या मंगळवारी मॉस्को इथं भारत रशिया आंतरसरकारी लष्करी तसंच लष्करी तंत्रज्ञानविषयक सहकार्य आयोगाच्या 21व्या बैठकीत सहभागी होतील. राजनाथ सिंह यांच्यासोबत रशियाचे संरक्षणमंत्री आंद्रे बेलुसोफ हे या बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवतील. या बैठकीत दोन्ही नेते संरक्षण क्षेत्रातील परस्पर संबंधांचा आढावा घेतील. यासोबतच परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर विचारांची देवाणघेवाण करतील. दुबई इथं झालेल्या 19 वर्षांखालच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा 59 धावांनी पराभव करून बांगलादेशानं विजेतेपद पटकावलं. विजेतेपदासाठी आज झालेल्या अंतिम सामन्यात बांगलादेशानं भारतासमोर विजयासाठी 199 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र बांगलादेशाच्या गोलंदाजीसमोर भारताचा संपूर्ण संघ 35 षटकं आणि 2 चेंडूत केवळ 139 धावा करून तंबूत परतला. भारताच्या वतीनं कर्णधार मोहम्मद आमन यानं सर्वाधिक 26 धावा केल्या. अंतिम सामन्यात भारताचे 3 तर संपूर्ण स्पर्धेत एकूण 10 गडी बाद केलेला बांगलादेशाचा गोलंदाज इक्बाल इमन याला सामनावीर तसंच मालिकावीराचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या महिला क्रिकेट संघांमध्ये आज ब्रिस्बेन इथं झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर 122 धावांनी विजय मिळवला. या विजयासोबत ऑस्ट्रेलियानं 3 सामन्यांच्या मालिकेत 2-0 अशी आघाडी घेतली. या सामन्यात ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला होता. त्यानंतर जॉर्जिया आणि एलिसे यांच्या शतकी खेळींच्या जोरावर निर्धारित 50 षटकांमध्ये 8 बाद 371 धावा केल्या. विजयासाठी 372 धावांचा पाठलाग करताना भारताचा संपूर्ण संघ 44 षटकं आणि 5 चेंडूंमध्ये 249 धावा करून माघारी परतला. भारताच्या वतीनं सलामीला आलेल्या ऋचा घोष हिनं सर्वाधिक 54 धावा केल्या, तर ऑस्ट्रेलियाच्या एनाबेल हिनं भारताच्या 4 खेळाडूंना बाद केलं. मालिकेतला तिसरा आणि अखेरचा सामना येत्या 11 डिसेंबरला पर्थ इथं होणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या रायझिंग राजस्थान ग्लोबल इन्व्हेस्टमेंट समिटचं उद्घाटन. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात देशात सुमारे 24,000 कोटी रुपयांची परदेशी गुंतवणूक. MAHARASHTRA विधानसभेच्या अध्यक्षपदी आमदार राहुल नार्वेकर यांची निवड बिनविरोध होणार. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात आतापर्यंत 280 सदस्यांचा शपथविधी, विरोधकांचा शपथविधीवरचा बहिष्कार मागे. आणि 19 वर्षांखालच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा 59 धावांनी पराभव करून बांगलादेशानं पटकावलं विजेतेपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.